माझ्या आधी सगळ्या वक्त्यांनी वेगळी उदाहरणं तुम्हाला दिलेली आहेत, त्याच्यावर मी जास्त बोलत नाही. मी बाहेरच्या मतदारसंघात या सगळ्या मुद्द्यांवर भाषणं करतोय अलीकडे. आपल्या सगळ्यांना मात्र मागच्या विधानसभेच्या लोकसभेच्या वेळी तुमच्या बूथवर किती मतदान झालं, दोन उमेदवार होते त्यांना किती मतं पडली, आणखीन कोण उमेदवार होते त्यांना किती मतं पडली, याचा प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या बूथचा अभ्यास करा, आपल्या गावचा अभ्यास करा, आपल्या वॉर्डाचा अभ्यास करा आणि कोणती मतं कुठं गेली, त्यांच्याबरोबर कोण आपल्या वॉर्डातलं बूथवरचं काम करत होतं, कोणत्या बूथवर वॉर्डामध्ये दुसऱ्या उमेदवाराचं काम कोण करत होतं, आपण कुणाचं काम केलं, आपण ज्यांचं काम केलं त्यांना चांगली मतं पडली. शिराळ्यातही मानसिंग भाऊ आणि आपल्या तिथल्या पक्षाने काम केलं त्यांनाही चांगली मतं पडली. पण आता बदल झालेला आहे. आपला नवा उमेदवार मशाल चिन्हावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं महाआघाडीचा उमेदवार म्हणून आपल्यासमोर आलेला आहे. आपण सर्वांनी घासून पुसून काम करायचं. तुमचे कोणाच्या कोण घरी येऊन चहा घेऊन गेलं असले प्रकार मला चालणार नाही. ते आले घरात बसले आम्ही काय करू, तसला धंदा जरा बंद करा. अचानक आले मग ते घरी आले तर तुम्ही घरात जाऊ नका, तुम्ही घराच्या बाहेर जावा, कळलं का? पण त्यांना चहा पाजत बसायचा धंदा आता इलेक्शन चालू आहे, इलेक्शन चालू आहे म्हणजे इलेक्शनच, तुमचे कोण काय संबंध असतील ते इलेक्शनच्या नंतर. आणि आपली विधानसभेच्या आधीची ही रंगीत तालीम आहे, त्यामुळे आपल्या बूथवर परफेक्ट नियोजन करा. कोणत्याही परिस्थितीत आपल्याला बूथवर प्लस झालंच पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न करा. आपण या निवडणुकीमध्ये दुसऱ्यांनी काय कमी केलं हा भाग सोडून देऊ आपण, त्याला फार महत्त्व देऊन त्यांचाच प्रचार आपण करायची गरज नाही. पण या देशात भारतीय जनता पक्षाने ज्या मगासपासून सांगितलेले मुद्दे आहेत ते सगळे मुद्दे तुम्ही लोकांना सांगितले पाहिजेत. आणि आपल्या सर्वांच्यामध्ये congress पक्षाने एक जाहीरनामा काढलाय, तो फार चांगला जाहीरनामा काढलाय. त्यामध्ये महिलांना विशेष सवलती आहेत, तीस लाख नोकऱ्या केंद्र सरकारच्या रिक्त जागा आहेत त्या लगेच भरणार असं आश्वासन आहे. त्यातल्या पन्नास टक्के जागा महिलांना देणार, म्हणजे पंधरा लाख महिलांना नोकरी देणार.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.